Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा तालुक्यातील नेवासा बुद्रुक येथील अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या श्री विश्वेश्वर नाथबाबा विद्यालय पुणे येथील अनिलराव आदिनाथराव कांदे पाटील आणि निखिल अनिलराव कांदे पाटील यांच्या तिरुपती ट्रॅव्हल्स अँड गुड्स सर्व्हिस या संस्थेच्या भरीव आर्थिक सहयोगामधनं विद्यालयामधील 200 गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश तसेच नवीन दप्तर देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे कौन्सिल सदस्य शंतनू मोहनराव हापसे हे होते. तर व्यासपीठावरती अनिलराव आदिनाथराव कांदे पाटील तसेच विजयाताई कांदे, प्रकाश सोनटक्के, अनिल मारकळी तसेच अनिल हापसे, सुनील हापसे, ज्ञाननाथ जायगुडे तसेच जगन्नाथ जपे, राजेंद्र थावरे, अनिल बोरकर तसेच बाळासाहेब पवार आदी हजर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक रावसाहेब चौधरी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे शिक्षक अशोक शेंडगे तसेच अरुण चौधरी, गंगाधर गारुळे, श्रीमती मनीषा मते, श्रीमती कोकणे, श्रीमती रुपनर मॅडम, ज्ञानदेव बारामते, शिवाजी गपाट तसेच सुनील गायकवाड, अशोक शेजूळ पवार आदींनी परिश्रम घेतलेत.
कामासाठी किंवा या कार्यक्रमासाठी आपल्याला मुहूर्त मिळालेला आहे, तेव्हा निश्चितच सर्वांना त्या ठिकाणी आनंद होत असेल. कालपासून सगळे आमचे विद्यार्थी असे उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की आज आम्हाला गणवेश मिळणार, आज आम्हाला सॅक दप्तर मिळणार, उद्या आम्ही युनिफॉर्ममध्ये आमच्या विद्यालयामध्ये उपस्थित राहणार. हा एक त्यांचा आनंद द्विगुणित करणारा प्रसंग आहे. तर या निमित्ताने आपण सर्वजण आलात, आमच्या विनंतीला मान दिला. आपल्या संस्थेचे विश्वस्त त्या ठिकाणी आदरणीय शंतनुदादा हापसे आणि कांदे पाटील आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. आपण सर्वजण, गावचे सरपंच, उपस्थित सर्व नागरिक या ठिकाणी आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आमच्या नाथबाबा विद्यालयाच्या वतीनं, अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
बाजूला काढा.
दान हे म्हणणं म्हणजे एवढे आपण मोठे नाही. दान देणं हे फक्त देवाचं काम आहे, मनुष्याचं नाही आहे. पण पहिल्यापासून एक आम्हाला म्हणजे बऱ्याच गावांमध्ये थोडं थोडं आमचा सहभाग असल्यामुळं कुठल्या गावांना ॲम्ब्युलन्स दे, कुठल्या गावांना करोनामध्ये कॉट दे, कुठं बेंच दे, देवळांना मदत कर, काय हे पहिल्यापासून एक आमच्या संस्थेची म्हणजे तिरुपती ट्रॅव्हल्स म्हणून जे माझी एक युनिट आहे पुण्यामध्ये, मोठं युनिट आहे, खूप मोठं, जवळजवळ 700-800 लोक कामं करतात. तर पहिल्यापासून मी झालं, माझा मुलगा निखिल म्हणून झालं, आमच्या सौभाग्यवती झालं, त्यांना पहिल्यापासून एक आवड आहे पहिल्यापासून की एक सत्कार्य करायचं. बरेच ठिकाणी आम्ही लोकांच्या लग्नाला मदत करतो, बऱ्याच ठिकाणी शिक्षणाला मदत करतो. आणि त्यांनी मला त्यांच्या रिक्वायरमेंट सांगावी की बाबा ही अशी अशी रिक्वायरमेंट, त्याच्यामध्ये बऱ्याचपैकी आपण काही विद्यार्थ्यांची जी फी वगैरे वर्षाला देणं होत नाही आहे, ते कंटिन्यूमध्ये आम्ही ती द्यायची व्यवस्था पण करू आमच्या संस्थेतर्फे वर्षानुवर्ष. किंवा मग तुम्ही जर आम्हाला सांगितलं की बाबा आम्हाला हे एक 5 शाळा आहेत आमच्या, त्यांना वर्षाकाठी 1-1 हजार ड्रेस आम्हाला द्या, तरी आमची तयारी आहे कायमची. तर हे जे आहेत ना, ते ह्या गोष्टी ज्या वेळेला ही मोठी लोकं आमच्या जवळ येतील आणि आम्हाला ऑर्डर देतील त्यावेळेला आम्ही त्या फुलफिल करू. कारण तुमच्या प्राथमिक अडचणी आम्हाला काही माहीत नाहीत ना. मग बाकीचे काय रिक्वायरमेंट असतील शाळेचे आम्ही वर्षानुवर्षे असं एक पॅकेज बांधून देऊन टाकू तुम्हाला. शंतनू साहेबांनी त्यांनी 2-4 लोक घेऊन जर पुण्याला आले तर त्यांनी माझ्याकडे यावर मला एक कंपल्सरी सांगावं की तिरुपतीतर्फे आम्हाला दरवर्षी ही पॅकेज मिळायला पाहिजे. मी हयात असू नसू पण त्यांच्याकडे ते पॅकेज जाईल ह्याची व्यवस्था आम्ही करू.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.